पण समाजाचे देणे लागतो या भावनेतून हा उपक्रम. माजी सभापती प्रदीप वाघ यांनी व्यक्त केली भावना. आदिवासी हक्क संघर्ष समिती आणि मोखाडा तालुका पत्रकार संघ यांच्याकडून गुणवंतांचा सन्मान. आदिवासी विकास हक्क संघर्ष समिती आणि पत्रकार संघ मोखाडा यांच्या संयुक्त विद्यमाने 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आश्रमशाळा कारेगाव येथे संपन्न झाला. मोखाडा तालुक्यातील आश्रमशाळा कारेगाव येथे पार पडलेल्या कार्यक्रमात या समितीने व पत्रकार संघाने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामगिरीचा सन्मान करत त्यांना उज्ज्वल भविष्याची प्रेरणा दिली. या सोहळ्याचे प्रमुख उद्दिष्ट ग्रामीण आणि आदिवासी भागातील गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांच्या मेहनतीचा सन्मान करणे आणि त्यांच्या पुढील अभ्यासासाठी प्रोत्साहन देणे हे होते. 10वी व 12वीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवलेल्या विद्यार्थिनींना सन्मानपत्र, शैक्षणिक साहित्य आणि शाब्दिक कौतुक करण्यात आले. आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीचे सर्वेसर्वा प्रदीप वाघ यांनी यावेळी अभ्यास हा विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वात महत्त्वपूर्ण घटक आहे. आपले विद्यार्थी या वाचनाने आणि मेहनतीने आदिवासी समाजाच्या विकासात मोलाची भूमिका बजावतील, असे प्रतिपादन त्यांनी केले. तसेच पत्रकार संघ मोखाडा व आदिवासी विकास संघर्ष समितीचे पदाधिकारी यांनी विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल अभिमान व्यक्त केला. या प्रकारच्या कार्यक्रमामुळे केवळ विद्यार्थ्यांचे मनोबल वाढत नाही, तर संपूर्ण समाजात शिक्षणाची गरज व महत्त्व अधोरेखित होते. त्यामुळे आदिवासी भागातील शिक्षण प्रोत्साहनाला चालना मिळते, जे सामाजिक व आर्थिक विकासासाठी अत्यावश्यक आहे. शैक्षणिक क्षेत्रातील ही प्रेरणा घटना आदिवासी युवक युवतींना पुढे घेऊन शिक्षणाला प्रोत्साहन देण्याचा एक आदर्श आहे. मोखाडा तालुक्यात अशा उपक्रमांमुळे दीर्घकालीन सामाजिक बदल घडवून आणण्यास मदत होईल, कारण शिक्षणातून समाज सिद्धांत व मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांना चांगले यश मिळवता येईल. यावेळी मोखाडा पत्रकार संघाचे सल्लागार हनीफ शेख यांनी आपल्या आईवडिलांच्या स्वप्नासाठी जगा, कारण आपल्याला यश आणि अपयशाचा थेट संबंध आपल्या आईवडिलांशी असतो. यामुळे शालेय वयात अभ्यास करून चांगले मार्क मिळवणे हाच आपला उद्देश असायला हवा. महत्त्वाचं म्हणजे परिस्थितीचा बाऊ करू नका, कारण आज यश मिळालेले अनेक लोक गरिबीतून पुढे आलेले आहेत, असे मत त्यांनी व्यक्त केले. या सोहळ्यात मोखाडा पत्रकार संघाचे अध्यक्ष वामन दिघा, उपाध्यक्ष मकरंद बात्रे, पत्रकार गणेश वाघ, पंचायत समिती सदस्य सरपंच मंगेश दाते, निलेश झुगरे, नरेंद्र येले, आकाश कडू, संजय वाघ, नंदकुमार वाघ, मोहन मोडक, गणेश वाघ, भारत बुदर, निलेश ठोंबरे, राजा कडू, मनोज कोडाळे हे.